केवळ नफा मिळवणे हे सहकाराचे ध्येय नसून समाजाचा आणि सभासदांचा उत्कर्ष हा सहकाराचा खरा उद्देश आहे असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले आहेत कोपरगाव तालुक्यातील सहजानंदनगर येथील गोदावरी खोरे नामदेवरावजी पर्जणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेडच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध प्रकल्पांचा व कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या नवीन घरकुलांच्या बांधकामाच्या पायाभरणीचा शुभारंभ राज्यपाल श्री बागडे यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते बोलत होते या प्रसंगी जलसंपदा मंत्री गोदावरी व कृष्ण खोरे विकास महामंडळ तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आमदार रमेश बोरणारे आमदार विठ्ठलराव लंघे आमदार काशीनाथ दाते आमदार अमोल खताळ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे तालुका दूध उत्पादक संघाचे चेअरमन राजेश परजणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील आधी उपस्थित होते आदरणीय अण्णांनी लावलेलं हे रोपट एरोक्ट। आणि हे रोपटाचं आज पन्नास सहाव्या वर्षात पदार्पण होत असताना निश्चितपणे मला आनंद आणि समाधान आहे आदरणीय अण्णांनी जे काही त्यावेळेस आदर्श घालून दिलेला होता त्या आदर्शावर आमचं सर्व संचालक मंडळ निश्चितपणे काम करीत आहे आदरणीय नाना राज्यपाल आहेत मान्य नालदार साहेब एक देवा आशीर्वादाने महत्वाचे मंत्री आहेत राज्यातले सात रुपये अनुदान आपण नाना त्यावेळेस सुरू केलेलं होतं ते पुढे चालू ठेवलं लाडक्या बहिणींबरोबर तो बरं होईल शेतकऱ्यांसाठी तेवढी एक विनंती आपल्याला आहे की राज्य सरकारने सात रुपये अनुदान पुढे चालू ठेवण्याची भूमिका घेतली पाहिजे मी मान्य पीटासीन अधिकारी म्हणून सर आपण आहात तालिका बोरनडी साहेब आपण सभापतीच्या पदावर आहात आपणही निर्देश शासनाला दिले पाहिजेत माझे स्नेही मान्य विठ्ठलराव मान्य सर आणि अमोलजींना माझी विनंती आहे का आपण विधानसभेत सात रुपये प्रति लिटर पुढे चालू ठेवण्याचं धोरण राज्य सरकारला घ्यायला भाग पाडा एवढी एक विनंती आपल्या सर्वांच्या वतीने करेल आणि सर्वच मान्यवर इथं आले विनंतीला मान दिला आपल्या स्वागतामध्ये कुठं आमचं मागं पुढं झालं असेल तर मोठ्या अंधकरणाने आपण मला समजून घ्याल नद्या जोड प्रकल्पाचं समुद्राला वाया जाणारं पाणी गोदावरी परत वळून नाशिक जिल्हा असेल नगर जिल्हा असेल औरंगाबाद जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल या सर्व जिल्ह्यांना सुके करण्याचं काम आदरणीय नामदार साहेबांच्या कक्षात येत आहे आणि म्हणून उपस्थित सर्वांच्या आज सोडवण सुवर्ण वर्षात पदार्पण करताना स्वर्गीय अण्णांनी घालून देणं जो आदर्श आहे जी शिकवण आहे जी वाटचाल त्यांनी आपल्याला ज्या वाटचालीवर त्यांनी या कामाला सुरुवात केली आजही मला वाटतं आपल्या तालुक्याची जनता या संघाचे चेअरमन राजेश आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ ज्या आपण प्रयत्न करत आहेत मला वाटतं या निमित्तानं अण्णांच्या स्फूर्ती पुन्हा एकदा उजागर होत आहे जागृत होत आहेत आणि या त्यांच्या विचाराशी बांधली ठेवून या संचालक मंडळाने जे केलेलं काम आहे मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आता सोलर पंप चालणारे पंप येत आणि गोदावरी खोऱ्याने सोलरवर चालणार एक नवीन उपक्रम सुरू केला तर हे चांगली गोष्ट घटना आहे राजेशनी काळाची पावलं उपलब्ध जे पाऊल टाकलेलं आहे मी खरं त्याचं मनापासून अभिनंदन करतो की या संघाचं कर्तव्य आम्ही आल्यानंतर काही नवीन नवीन पार मी नवीन नवीन प्रक्रियेमध्ये काहीतरी त्यांनी बदल केला दिसतोय नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्याची तयारी आहे आणि मला वाटतं त्यामुळे खरं म्हणजे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे त्यातून त्यांनी घेतलेला पुढाकार मी त्यांचा राजेश त्यांच्या सगळ्या संकल्प मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो आज गोदावरी खोऱ्याचं दायित्व माझ्याकडे आलेलं आहे पश्चिम पाहण्याचं पाणी आपल्याला आणायचं आहे पासष्ट टी सी पाणी आणण्याचा आराखडा आपण तयार करतोय आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या पाणी परिषदेने दोन हजार पाच सालीच तो आराखडा आपल्याला सादर केलेला आहे त्याचा दोन दिवसापूर्वी वर्कशॉप झालं पुण्याला तर सादरीकरण करता लक्षात आलं की आपण काय केलं पाहिजे पण मला एक समाधान आहे की आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या नदीजोत प्रकल्पाला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलेलं आहे हे मला सांगायला अतिशय आनंद होतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या विषयाकरता आता विशेष पुढाकार घेतलाय आणि मित्रो मी आपलं खात्रीपूर्वक सांगतो की या गोदावरी खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्र पाणी इकडं आणणं यालाच माझ्या दृष्टीने सगळ्यात जास्त प्राथमिकता राहील आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवाशय निर्माण करण्याचा प्रयत्न राहील गोदावरी काल्याचं नूतनीकरणाचं काम आपण सुरू करतोय तुम्ही आता चिंता करू नका आता हे काम आपण करणार आहोत आम्ही सुरतेला म्हटलं की डंके की चोट परत त्यावरती चिंता करण्याचं कारण नाही मनापासून पुन्हा एकदा आदरणीय महा राज्यपालांचं मनापासून मी स्वागत करतो धन्यवाद देतो राजेश पर्जने आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं कौतुक करतो त्यांनाही भविष्याच्या भा, भावी वाटचाली करता शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नामदेवराजी पर्जने पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाने आता जे काही नवीन काम सुरू केलं ते दीड मेगावेट्याच सौर ऊर्जाचा प्रकल्प त्याने सुरू केला मिल क्लेरीफायर म्हणजे दुधा जर दुधाशिवाय काही कण आले तर तेही वेगळं करायचं मशीन त्यांनी बचवलंय त्याबरोबर खवा सतत खवा करणारी मशीन ती ते पण त्यांनी बचवली पाणी शुद्धीकरण गोदावरीच पाणी त्यांना मिळत पण ते शुद्ध करून घ्यावं लागत आता कोणी कोणी खराब केलं माहीत नाही मला आणि या सगळ्या पाणी शुद्ध पाणी साठवण टाक या सगळ्याच उद्घाटन झालं असं मी पहिल्यांदा जाहीर करतो आणि तोटा होईल तरी तो सहन करण्या होईल ठरवला जाईल आणि त्यामुळे स्वाभाविकपणे सहकार नीट नेटका चालवलं पाहिजे आता जो सहकार नीट नेटका चालतो त्याची कुठेही अडचण पडत नाही ते सहकार इतक्या वर्ष चालू आहे आता त्यालाही साठ साठ वर्ष झालेत पन्नास पन्नास वर्ष झाले त्यात सहकार चालू आहे सहकार सोसायट्या चालू आहे सहकार दूध चालू आहे सहकार चालू आहे सहकारात अनेक उद्योग चालू आहे देश बराच आहे आपल्याकडे द्यायचं नाही परंतु तो नीट नेतक चालवला पाहिजे आणि ती सहकाराची भावना आपल्या मनात असली पाहिजे सहकार क्षेत्र म्हणजे केवळ त्याच्यातून काही काढलंच पाहिजे असं बिलकुल नाही मला आठवतं अजून ऐंशीच्या नव्वदच्या सुमारातली ती गोष्ट असेल पश्चिम महाराष्ट्राचे एक अॅडवोकेट प्रतापराव शिंदे त्यांनी एक लेख लिहिला होता बहुतेक महाराष्ट्रामध्ये किंवा लोकसत्ता तो त्यावेळेला तर त्याने त्याला स्पष्ट असं म्हटलं होतं की सहकार आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पण आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही सहकारामध्ये फक्त दुधावरची साय खातो परंतु मराठवाडा आणि विदर्भाचे लोक साय येऊच देत नाहीत दुधच पिऊ अशा प्रकारची टीका त्यांनी केली तो मला मी ते जन्मभर विचारणार नाही त्याचे त्यांचे उपकार शिंदे वकिलांचे मी उपकारच मानतो की त्यांनी चांगली गोष्ट आमच्यासाठी सांगितली होती ज्याला कळली ज्याने अनुभवली आणलं त्याला निश्चितपणे सहकार कळला आणि मी त्याच उद्देशाने या सहकार क्षेत्राकडे बघतोय मी अनेक क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी चेअरमन राहिलो तिथे डायरेक्टर राहिलो पण कधी त्याच्यातून गाडी सुद्धा वापरायची मला इच्छा झाली नाही किंवा प्रवास बनता घ्यायची पण इच्छा झाली नाही का सहकार आहे अरे आपण आपल्या कामाला जातो मुंबईला जर सहकाराचं काम केलं तर बिघडलं का पण काही जण तर हे पण मी ऐकलंय की एकाच वेळेला रेल्वेने बी गेलो आणि बसने बी बस गेलो हे दोन्ही पण दाखवायला कमी करत नाही त्यामुळे सहकार अंतरित देतो तू घ्यामुळे आणि म्हणून सहकारामध्ये निश्चितपणे काही ध्येय ठेवून आपण वागलं पाहिजे आणि जे ध्येय दे ठेवून वागतील सहकार करतील आज त्याच्यात कुठलाही अडचण नाही कि ते एवढे दूध उत्पादक बसले त्या दूध उत्पादकाला आता पूर्वीसारखं केवळ सहकारी असं नाही खासगी मोठ्या प्रमाणात सुरू झालंय आणि महाराष्ट्रात सुरू झालंय ज्या आजार गुजरात मध्ये नाही कर्नाटकमध्ये नाही मी ज्या राजस्थान मधमध्ये तिथं तर जवळजवळ नाही सगळं दूध सहकार क्षेत्रात आहे राजस्थानमध्ये प्रायव्हेट एकही कारखाना नाही तिथं एकही मोठा उद्योग नाही प्रायव्हेटचा दुधातला साखर कारखाने ते एकच हे बघत साखर बी नाही तिकडे इथेच साखर बी आहे दूध बी आहे पण कधी कधी साखर दूध एकत्र येत नाही या तालुक्यात अस पण आणि म्हणून मला या निमित्ताने आपल्याला एक सांगायचं की ते व्यक्तिगत आपण जोपर्यंत सहकाराचा चांगला उपयोग करायचं चा मनावर घेत नाही तोपर्यंत सहकारात अडचणी येणार आमच्याकडे एक म्हण होती फार जुनी की बसायला फटफटी आणि खर्चाला चोचायटी आता अजून जर म्हणी पडल्या तर तुमचा सहकार कसा चालायचा आणि ज्या दूध उत्पादकरी तुम्हाला पुढं केलं त्याचा विश्वासघात केल्यासारखा होईल आणि म्हणून दूध उत्पादकाचा दूध उत्पादक आणि आपला सहकार तो, तो खरा या संघाचा मालक आहे व्यक्तिगत मालक कोणी नसते आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण सहकार चांगला चालवलाय त्याबद्दल आपल्याला मनापासून शुभेच्छा देतोय दुसरी गोष्ट आहे की आमची महानंदा पण होती आम्ही त्यांना दूध घालत होतो अजूनही घालतो पण शेवटी पेला द्यावा लागली म्हणजे काही वर्ष प्रशासक राहिला सगळं राहिलं मंत्री चेअरमन होते काही वर्ष आणि तरीही जी चांगली चालली त्याच्यानंतर जी गतरण सुरू झाली ते गतरण थांबत नाही कशामुळे तर तुमच्या संघामध्ये तुमचं उत्पन्न किती आणि खर्च किती याचा ता ताळमेळ बसला पाहिजे उत्पन्नापेक्षा आपण खर्च ज्या ज्या करत राहिलो तर तुम्हाला कुठल्याही व्यवसायामध्ये फायदा मिळणार नाही कुठला व्यवसाय असू दे आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा पेक्षा खर्च कमी असला पाहिजे ज उत्पन्न वाढेल तर तसा खर्च केला पाहिजे हे सूत्र मनात ठेवलं पाहिजे हे सूत्र जसं मनात ठेवतील पण आमच्याकडे हे नाही खर्च करायचा काढाव्याज आणि पैसे आणा नाही विका काही आणि त्यामुळे आमची अडचण जी होते आणि मग आपल्याला खूप अडचणीत आपण सांभाळतो पण आपण सुरुवातीपासून काही लक्षात ठेवलं की आपल्या खर्चापेक्षा उत्पन्न थोडं तरी जादा असलं पाहिजे इतकाच खर्च करा आणि मग त्याचं नियोजन करा तर मला असं वाटतं त्या उद्योगधंद्याला त्या कुटुंबाला आणि त्या एखाद्या मोठ्या उद्योगाला देखील कधीही अडचण पडायचं कारण नाही हे स्वतंत्र त्यांनी पाहिले पाहिजे असं मला वाटतं